आज घाईघाईमध्ये रविवार आहे आणि सगळ्यांची भेट होईल, सगळ्या पत्रकार मित्रांची, आणि निवांत दुपारी घ्यावं या उद्देशानं पत्रकार परिषदेचं हे आयोजन केलं. आपण आलात, सगळ्यांचं मी आमच्या पार्टीच्या वतीने माझ्या वैयक्तिक मी वैयक्तिक स्वतः सगळ्यांचं स्वागत करून आज पत्रकार परिषद घेण्याचा एकमेव उद्देश की महाराष्ट्रामध्ये वैद्यकीय शिक्षण विभागामध्ये त्याचे मंत्री आहेत हसनजी मुश्रीफ साहेब. वैद्यकीय शिक्षणामध्ये अनेक विद्यार्थी डॉक्टर बनण्याच्या उद्देशाने गोरगरिबाचे लेकरं प्रयत्न करत आहेत, मेहनत करत आहेत. ते करत असताना जे शासकीय आयुर्वेदिक कॉलेज आहे BMS साठी, शासकीय कॉलेजमधून BMS ची डिग्री घेऊन निघाला, एक वर्षाचं त्याला 12 महिन्याचं इंटर्नशिप आहे. त्या इंटर्नशिपमध्ये त्यांना 18,000 रुपये महिना मानधन देते शासन, आणि प्रायव्हेट कॉलेजमधून BMS ची डिग्री घेऊन आलेल्या मुलांना मात्र ते देत नाही, देत नाही. हा घोर अन्याय आहे. वैद्यकीय शिक्षण खातं एक, मंत्री एक, डिग्री एक समान, विद्यापीठ एक, एक्झाम एक, सगळ्यांची एक्झाम एकाच पेपर मार्फत होते. हा शिकला खाजगी शाळेत वैद्यकीय महाविद्यालयात आणि हा शिकला शासकीय महाविद्यालय. शासकीय महाविद्यालयातल्या मुलाला 18,000 रुपये महिना विद्यावेतन, म्हणजे इंटर्नशिपचा जो कालावधी असतो 12 महिन्याचा, त्या कालावधीसाठी देतं. म्हणजे 12 महिन्याचे पैसे बघा 18,000 प्रमाण, आणि हे ह्या मुलाला देत नाही. हे मला अन्याय वाटला, कारण माझा मुलगा BMS होऊन आता प्रायव्हेट मधून आल्यामुळे जेव्हा त्याचे मित्र 18,000 रुपये उचलतात आणि यांना रोज आम्ही घरून देतो पैसे, अशी परिस्थिती निर्माण झाल्यावर मी लगेच भेट घेतली आणि निवेदन दिलं. मुश्रीफ साहेबांना उठून उभा करून फोटो घेतला. मी म्हणलो, साहेब काय चाललंय? सगळ्या विद्यार्थ्याचा संविधानिक अधिकार कमी अधिक आहे का? संविधानानं अधिकार यांना जास्त दिलाय आणि आम्हाला दिलाच नाही का या पोरांना? काय चाललंय काय? मग हे सरकार संविधानाची शपथ घेऊन चालते की संविधान विरोधात चालते? म्हणून हे महाराष्ट्राचा विषय आहे, गंभीर विषय आहे. आणि हे आपण कंधारमध्ये आपण इथं इतके जण छोट्या खाली जरी बसलो असलो तर विषय राज्याचा आहे आणि गंभीर विषय आहे. म्हणून हा विषय सगळीकडे पोहोचावा या उद्देशाने डोक्यात होतं, म्हणून ही आपली पत्रकार परिषद घेण्याचा मानस होता. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, 5 ऑगस्टला हा कार्यक्रम झाला की 7 ऑगस्टला माझा मुक्काम पडला. 7 ऑगस्टला आम्ही तिथे होतो. 7 ऑगस्ट हा मंडल कमिशन दिवस आहे.
VP Singh सरकारने 7 ऑगस्ट 1989 ला मंडल कमिशन लागू केलं. लागू केल्यावर सरकार पडलं वगैरे वगैरे झाल्या भानगडी, ते कोर्टातून मिळालं. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शरदचंद्र पवार साहेब होते, त्यांनी पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये तो विषय लागू केला, मंडल कमिशन. म्हणून त्या ऑफिसमध्ये मी होतो. मग काय करायचं मला एकदम सुधरे ना. आज आपण 7 ऑगस्टला गेल्या वर्षी साखर वाटली बँड लावून आणि ओबीसीच्या स्वातंत्र्याचा दिवस साजरा करा असं आव्हान केलं लोकांना. बस साखर हे प्रतीक आहे 5-10 किलो, पण चर्चा होते, त्याच्या बातम्या केल्या तुम्ही लोकांपर्यंत पोहोचायच्या. मग त्या दिवशी निर्णय केला की आपण एक पत्र तयार करायचं आणि आमच्या सिकंदर साहेबांना फोन केला की बाबा तहसीलदार साहेबांचा व्हॉट्सअप नंबर द्या, माहित असेल तर. ते नंबर माझ्याकडे होता. मग मी लगेच त्यांना व्हॉट्सअपला हे पत्र पाठवलं आणि एकनाथरावजी शिंदे साहेब मार्फत माननीय तहसीलदार साहेब कंधार जिल्हा नांदेड मुख्यमंत्री यांना विषय 7 ऑगस्ट हा दिवस ओबीसी साठी मंडल कमिशन दिवस आहे, म्हणून प्रथम जातीगत जनगणना महाराष्ट्र राज्याची तात्काळ करण्याबाबत ज्वलंत विषय आहे. जाती जातीमध्ये आज रोष तयार आहे. आरक्षणासमोर सामाजिक समतोल बिघडण्याचा परिस्थिती आहे, निवडणुका समोर आहेत, म्हणून तात्काळ ह्या जातीगत जनगणना करायला काहीच उशीर नाही. सरकारकडे एवढी मशिनरी आणि यंत्रणा आहे महाराष्ट्र राज्याची करायला की सगळे खाते आणि सगळे अधिकारी जर पाठवले 8 दिवसामध्ये जनगणना होऊन जाते. आता गावामध्ये आरोग्य विभागाचा कर्मचारी आहे, अंगणवाडी सेविका आहे, गावात पोलीस पाटील आहे, कृषीचा अधिकारी आहे, ग्रामसेवक आहे, तलाठी आहे, शाळेवरचे जिल्हा परिषद शिक्षक आहे, काही गावात खाजगी शिक्षक आहे. या सगळ्यांना आदेश दिला तर एका 8 दिवसामध्ये महाराष्ट्राची जनगणना, जातीवार जनगणना होऊ शकते, त्याचा आकडा येऊ शकतो. देशाची जनगणना होईल तेव्हा होईल, पण महाराष्ट्राचा आकडा जर बाहेर आला, त्याची सोनोग्राफी बाहेर आली तर लक्षात येईल की खरंच उगा आकडा सांगायचा आम्ही 52%, 62%, 65%, कोणी उठलं की 40% आणि 35% म्हणायचं, त्याचं सोनोग्राफी झाल्यावर नक्की किती आहे त्याचा आकडा बाहेर येईल. आणि केंद्राकडे जाऊन तुमच्या हातात नसेल तर हे भांडण त्यांनी तात्काळ आरक्षणाच्या नावानं चालू झालेलं भांडण हे मिटलं पाहिजे, हे शमलं पाहिजे आणि सामाजिक स्थैर्य निर्माण झालं पाहिजे, यासाठी जातीगत जनगणना ही आवश्यक आहे. या दोन मुद्द्यावर आपण ही पत्रकार परिषद आयोजित केली. त्याला जोडूनच विधानसभेचा विषय चालू आहे. अनेक उमेदवार गुडघ्याला भाशिंग बांधून आहेत, इच्छुक आहेत. मी 1980 पासून चळवळीत आहे. शरद जोशीचं 1980 ला भाषण कलंबरला ऐकलं.
आणि तेव्हापासून अग्रेसिव्ह झालो. 83ला आमची भेट झाली शंकरानाची आमची परभणीमध्ये. 15 माणसं घेऊन गेलो परभणीला, 3 दिवस मुक्काम. पहिलं अधिवेशन शेतकरी संघटना, दुसरं पहिलं ह्याला झालं पिंपळगाव बसवंत. तेव्हापासून सातत्यानं कार्यरत आहे. शेतकरी संघटना सोडली, राष्ट्रवादीत गेलो, जिल्हा परिषदचा सदस्य होतो. आमदार करेपर्यंत खूप प्रयत्न केले, शंकर अण्णांना आमदार केलंच आणि आमदार करण्यासाठीच मी इथं घर केलं, नाही तर माझं घर नांदेडात राहिलं. त्यांनी आमदार झाल्या झाल्या सगळ्याला हात दाखवला. लोकांनी, जनतेने इथल्या सर्टिफिकेट दिलं मला की या माणसाचं पाप शंकर धोंडगेला लागल्याशिवाय राहणार नाही, त्याचे साक्षीदार आपण आहे. जनतेने ही पावती दिली आणि त्या पावतीमुळे मग मी जिवंत राहिलो की काय आता पळून जायचं नाही. मी कोणाचाच कार्यकर्ता झालो नाही, मी कोण्या शिंदेकडे गेलो नाही, कोण्या दादाकडे गेलो नाही, कोण्या भाभीकडे गेलो नाही, हो कोण्या साहेबाकडे गेलो नाही. थेट मी निर्णय केला. आमचे मित्र किसनराव डांगे, हरी पाटील, माधवराव तेलंग हे आमच्या साथीला होते. त्याच्यात चर्चा विनिमय करून आम्ही महादेव जानकराचा मार्ग निवडला. अरे भैरा, खुर्ची दे, खुर्ची दे तिकडे बघ साहेब, इकडून या, इकडे या. देऊ देऊ. तिकडून महादेव जानकर पंतप्रधानाचं स्वप्न केलं आहे आणि अनमॅरिड आहे, लग्न केला नाही, इंजिनियर आहे, क्वालिफाईड आहे, धनगर समाज देशभर आहे, त्यानं पंतप्रधान झालं तर म्या कधीतरी मुख्यमंत्री होईल, तिकडेच जावं म्हणून निघालो तिकडे. कारण आमच्या भागात आम्ही म्हणजे धनगरांची पोट जात आहोत, आमचा समाज म्हणजे धनगरांची पोट जात आहे. म्हणून तिकडे आकर्षित झालो, त्यांच्याशी चर्चा केली आणि पहिला इथं शेडू रवला ओबीसी दलित आदिवासी अल्पसंख्याक जनजागरण परिषद, ओबीसीची पहिली परिषद. ओबीसीच्या नावानं बाहेरचा आवाज कोणी उचलला असेल तो पहिला आवाज आपण उचलला. 13,000 पोस्टर लावले, 3,000 स्टिकर लावले. तो स्टिकर आहे माझ्या मोबाईलमध्ये, आता मी उद्या प्रिंट काढून इथं दाखवतो किंवा मोबाईलवर पाठवतो. तुम्ही होतात त्या साक्षीदार. 500 नावं काढले ओबीसीचे, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिकेत पडलेले, निवडलेले, जिल्हा परिषद मधले 500 नावं त्याच्यात छापले आणि एक महिनाभर प्रचार केला. परळीपर्यंत वॉल पेंटिंग केली, रोड तिकडे हदगाव पर्यंत, इकडे वसमत पर्यंत, तिकडे देगलूर पर्यंत.
रोड आणि कंधार लोहा तालुक्यात 60% गावात लिहिली आणि गावोगाव पोस्टर लावले आमच्या मुलांनी टेम्पो घेऊन. आणि दोन टेम्पो लावून आलान शिंग लावून एवढी चर्चा केली की ओबीसी ओबीसी लोक बोलायला लागले त्या काळात. त्याला 10 वर्ष झाले, आता 11वं वर्ष आहे. इथं ओबीसीची जागृती आता रोज मिटिंगा घ्यायलेत. म्हणजे त्या दिवशी निर्माण केलेलं घरटं किंवा झोपडं आज मोठं झालेलं बघायला मिळते. पण तो निवडणुकीपुरता नाही, ओबीसी हा प्रवर्ग झाला पाहिजे, ही त्याच्या मागची आमची भावना आहे. ओबीसी प्रवर्ग एससीचा प्रवर्ग आहे, एसटीचा प्रवर्ग आहे. 341-42 नुसार 340 हे आमचा सगळा ओबीसी समाज विसरून गेला आणि 370च्या नादी लागला. म्हणजे जसं काय ह्याचं तिथं शेतच आहे. हो, 340 विसरून गेला. 340 नुसार मंडल कमिशन 100% लागू झाला पाहिजे. SC ST ला खासदार आणि आमदारकीमध्ये आरक्षण आहे. 100 खासदार गेले म्हणून मोदी सरकारला नमावं लागलं. याचे बी 303 असले तर माजल्याहूनच केला असता, पण 100 खासदार, 125 खासदार आज SC ST चे आरक्षित आहेत. जर 27% ओबीसीचे 500 मध्ये गेले तर 150 कडे आकडा जातो. हे 150 आणि ते 125 एका जागी झाले की 275. सरकारच SC ST ओबीसीचं बनते, म्हणून ओबीसीला दूर ठेवलेला आहे. तिथपर्यंतचा आमचा उद्देश आहे तो ओबीसीचा प्रवर्ग झाला पाहिजे. आणि काल मी तेच बोललो त्यांना की एवढ्या पुरतं मर्यादित नाही आहे, हा लढा मोठा आहे. मंडल कमिशन लागू झालं नाही, नोकरीत आणि तुम्हाला शिक्षणात आरक्षण मिळालंय आणि हे स्थानिक स्वराज्यामध्ये तर घटना दुरुस्तीत मिळालंय, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मिळालेलं राजकीय आरक्षण आता ते काढून घेतलंय तर त्याला डाटा मिळाला नाही, त्याच्यामुळेही जनगणना आवश्यक आहे. अशा पद्धतीचा हा ओबीसी लढा आहे, तात्पुरता एवढा नाही आहे, त्याचा प्रवर्ग झाला पाहिजे. निवडणुका येणार आहेत, जाणार आहेत, सगळ्यांना आपल्या गावात राहावं लागणार आहे, बरोबर. तुम्हाला लोकशाहीने दिलेला, संविधानाने, बाबासाहेबांनी दिलेला अधिकार गोपनीय आहे. तुम्ही गळ्यात गळा घाला, पैसे घेजे तो हसा, त्याचा मुक्का घ्या आणि मध्ये गेलं तर कोणाचं बटन दाबायचं आहे ते दाबा, तुम्हाला कोणी रोखू शकणार नाही. ही एवढी मोठी क्रांती आम्हाला त्या संविधानामुळे मिळाली आहे, त्याचं रक्षण बी झालं पाहिजे, आपला हक्कही वाचवला पाहिजे, आपला अधिकारही वाचवला पाहिजे. या अनुषंगानं मी सर्व तमाम ओबीसी बांधवांना, समाज बांधवांना, मराठा समाज बांधवांना सुद्धा आवाहन करतो की आपण सगळ्यांनी शांतता राखून आपल्याला गावात राहायचं आहे. तो विषय द्वेष निर्माण होता कामा नये, ही भूमिका आपण घेतली.
जिल्ह्यात 9 विधानसभा आहे, 9 पैकी आमच्या 3 होत्या काँग्रेस सोबत. काँग्रेसचे इथं मुख्यमंत्री होते म्हणून ते मोठा वाटा घेत होते, 6 जागा. तिसरी जागा आमची नायगावची होती. वसंतराव आमचेच होते, बंडखोरी केल्यामुळे ते निवडून आले. निवडून आल्यावर काँग्रेसमध्ये गेले, म्हणून ती जागा काँग्रेसला गेली. मग नंतरच्या वेळेस आम्हाला 2 जागा राहिल्या, किनवट आणि कंधार या 2 जागा आहेत. आता अशोक चव्हाण गेल्यामुळे काँग्रेस जरी निवडून आली, ती जनतेमुळे आली, आमच्या मित्रपक्षामुळे आली, जनतेनं निर्णय घेतला या लोकसभेमध्ये, निवडणूक हातात घेतली म्हणून आली. त्याला वाटायला हे काँग्रेस आमच्यामुळेच आली, ऐकून घ्या ना. पण नांदेड जिल्ह्यात 3-3 जागा याव्यात या वाटणीमध्ये. आता जे जागा वाटप होणार आहे, 3 नाही आल्या तर 2 आल्या की आमची दुसरी खंदारच आहे. राष्ट्रवादीचा वाटा कमी जरी झाला, 70, 80, 90 जरी झाला, त्यांचा 100 झाला, आमचा वाटाही कमी झाला, तर या जिल्ह्यात 9 जागेपैकी आम्हाला 1 जागा कमी मिळाली वाट्याप्रमाणे, 2 मिळाल्या तर दुसरी जागा कोणाला जाणार? हा, कारण काँग्रेसच्या घरात ते थोडीच येऊ देणार, कारण ते इथं मागणारही नाही. नाही भेटतात तर मग भुजबळ साहेब बी भेटले ना. भुजबळ साहेब विरोधात आहेत, विरोधात आवाज भाषण केले, न परवानगी घेता जाऊन 1.5 तास बसून भेटून आले की नाही भुजबळ साहेबांना? हे सगळीकडे फिरतात. शेका पक्षाच्या महाराष्ट्राच्या प्रमुख आहेत, शरद पवारांना भेटायचं काय कारण?
जयंत पाटलांना हकालपट्टी केली, पक्षातून काढले कशा.
का केली हकालपट्टी?
विधान परिषद.
विधान परिषदेला मत इकलं का त्यांनी? हा, किती कोटीला ऐकलं?
असं जयंत पाटलाचं म्हणणं आहे.
अहो त्याच्यासाठीच गेले ना पक्ष सोडून. पक्षाच्या एक पक्षाचा आमदार त्या पक्षाच्या नेत्याला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांनी उमेदवारी दिली, 12 मतं आपले दिले, 13वं यांचं मत होतं. काँग्रेसचे 6-7 मतं शिल्लक आहेत. ही भरती 20 कड जाते, बरोबर? सेनेची सेनेला भरती आहे. ही 20 कड जर भरती गेली तर वरचे 3 आहेत ते जी हितेंद्र ठाकूर त्यांच्याशी संबंध साधतील जयंत पाटील, 2-3 मतं तयार करतील. त्याच्यानंतर अबू आझमीचं मत होतं, त्याच्यानंतर MIMचं मत होतं, जे की भाजपाकडे जाणार नाही, अशी मतं तयार होती. हेच काँग्रेसचे आणि हे घरचे मतं निघून गेले, म्हणून पराभव झाला जयंत पाटला. जयंत पाटलाचा म्हणजे पवार साहेबांचाच झाला की उमेदवारी दिली कोण? आमच्याकडे 12 मतं आहेत, आमचे 12 मतं तुम्हाला मिळतात, बाकीची तयारी करा, बरोबर आहे. आता ते अनेक वर्ष आमदारकी राहिलेला माणूस यावेळेस पराभूत झाला, होऊ द्या, हरकत नाही. तुम्ही त्या पक्षाचं कुंकू लावून आमदार झाला, तुमची जबाबदारी काय होती? आणि आमच्यापाशी येऊन काय दिवा लावणार?
ही जागा समजा राष्ट्रवादीला सुटली कंधार विधानसभा, तुमची तयारी आहे?
हा. हा. हो, 100% राष्ट्रवादीला सुटलीच पाहिजे, सोडवलीच पाहिजे आमच्या नेत्यांनी आणि आम्हाला उमेदवारी दिली पाहिजे.